Vinayak Batwale यांना. त्यांचा पुढील चेंडू पायाखाली टाकलेला, उंच उडवलेला विनायक बटावळे यांनी आणि हा षटकार जाणार, षटकार मिळालेला आहे. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायचा षटकार मारलाय. अंतिम फेरीचा सामना आहे आणि आपल्या धाव आपल्या संघासाठी सहा रनाचं योगदान दिले. धावसंख्या झाली आहे एक बाद पंधरा धावा. वाईद यांचा पुढील चेंडू विनायकांना आणि तो पण कॉमेंट्री बॉक्सच्या वरतून मारलेला षटकार. टाळ्या वाजवायच्या, I P एलचा षटकार. लगातार षटकार मारलाय विनायक बटावळे यांनी ऑफच्या दिशेने. माऊली cricket संघ अ
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण बघितलं आपल्या सातांबा ग्राव गावच्या ग्राउंडवर म्हणजे मैदानात अगदी पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण मॅचेस सुरू आहेत, cricket चे सामने, भव्य cricket सामने आपण आयोजित केलेले असतात अगदी दरवर्षीप्रमाणे. आणि आता या भागात आपण बघतोय, कारण तो व्हिडिओ खूप मोठा होणार होता, म्हणून आता आपण हे फायनलचा जो व्हिडिओ आहे तो आता आपण एक वेगळा व्हिडिओ बनवतोय आणि पाहूया कोण विजयी होतोय.
अंतिम फेरीतला सामना हा ताडील विरुद्ध सातांबा विठू माऊली cricket संघ अ.
आता ताडील विरुद्ध सातांबा आपल्या गावची टीम आहे, तर बघूया कोण विजयी होतोय आणि प्रथम क्रमांक कोण पटकवतोय.
आणि आता फलंदाजीसाठी येत आहे त्या ओव्हरचा षटकातील हा पुढील चेंडू घेऊन over the wicket, round the wicket मारा आणि हा चेंडू ऑप्शनच्या बाहेर टाकलेला, उंच उडवलेला फलंदाजाने आणि catch and bowled, catch and bowled Tejas बटावळेने गेले.
तर चला पाहूया.
चौथा धक्का दिलेला आहे. शाबाज अशा प्रमाणे शाबाज आउट झालेले आहेत आणि धावसंख्या झाले. आणि आता फलंदाजीसाठी आले सरफराज. दोन चेंडू दोन चेंडू शिल्लक आहेत. तेजस बटावळे यांना काहीसा अंकुश आणलाय ताडील संघावर. पुन्हा एकदा तेजस बटावळे तयार. उजव्या हातानं गोलंदाजी, राऊंड विकेट मारा, ऑप्शनच्या बाहेर टाकलाय, कट केलेला आहे, पॉइंटच्या दिशेने गेलेला चेंडू. दरम्यान एक धाव पूर्ण केलेली आहे, दुसरी धाव पूर्ण केलेली आहे आणि त्या पण चोरटी तिसरी धाव केलेली आहे.
श्रीकांत वाटतं.
अशा पद्धतीने तीन धावा त्याने पूर्ण केलेल्या आहे.
श्रीकांत होता.
धावसंख्या झाले तेहतीस. शेवटचा चेंडू शिल्लक आहे. आता तेजस बटाळे या षटकातला शेवटचा चेंडू टाकता, पाहूया शेवटच्या चेंडूवर फराज. शेवटच्या चेंडूवर फराज बघूया काय करामत करतात. आर या पार. ताडील विरुद्ध पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू लेगच्या दिशेने फिरवलेला. एक धाव पूर्ण केले, दोन धावाही पूर्ण केलेल्या आहेत, परंतु निखिल याने आणि धावबाद झालेल्या आहेत. अशा पद्धतीनं पस्तीस धावा केलेल्या ताडेल संघानं आणि सातांबा विठू माऊली cricket संघ अ ला छत्तीस धावाचा टार्गेट.
तर बघूया फायनल विन कोण होत आहे, आपल्या गावची टीम की ताडील.
अंतिम फेरीतला सामना आणि गोलंदाजीसाठी येत आहेत
इकडे बघताय प्रेक्षक सुद्धा आहेत आणि समोर आहेत आपले पारितोषिक.
मात. स्ट्रायकर एंडवर नितेश साळवी आणि नॉन स्ट्रायकर एंडवर प्रसाद बटाळे.
सूर्य सुद्धा मावळायला गेलेला आहे.
पाहूया या अंतिम फेरीच्या सामन्यामध्ये काय करामत करतात ते. माज तयार सातांबा यांकडनं उजव्या हाताने गोलंदाजी, ओव्हर the wicket मारा. नितेश साळवे यांना त्यांनी गार्ड घेतलेला आहे. वाऱ्याची दिशा बघूनच ते फलंदाजी करणार आहेत. पुन्हा एकदा तयार नितेश आणि प्रसाद ही ओपनिंग जोडी. पुन्हा ऑफस्टंपच्या बाहेर टाकला चेंडू, लेगच्या दिशेने भिरकावलेला आहे. एक आणि एकच धाव काढलेली आहे. सुंदर क्षेत्ररक्षण सीमारेषेवर. तीन धावा वाचवल्या आहेत आपल्या संघाच्या. धावसंख्या झाले एक, बिनबाद एक, एक चेंडू एक धाव. माज पुन्हा गोलंदाजीसाठी करण्यासाठी तयार आणि आता फलंदाज आहेत समोर प्रसाद बटावे. माज पुन्हा एकदा प्रसाद बटावे यांना ओव्हर the wicket मारा. पायात टाकलेला चेंडू फलंदाजाला समजला नाही, निर्धाव चेंडू टाकलेला आहे. दोन चेंडू एक धावा, दोन चेंडू एक धावा. पुन्हा माज तयार गोलंदाजी करण्यासाठी प्रसाद बटावे यांना आणि त्यांचा पुढील चेंडू टप्प्यात टाकलेला चेंडू पुन्हा चकून तो फलंदाजाला विकेट किपर कडे गेलेला आहे. निर्धाव डॉट बॉल टाकलेला आहे. तीन चेंडू एक धावा.
समाधानकारक अशी फलंदाजी झालेली नाही या तीन चेंडूमध्ये. पाहूया प्रसाद यांना आणि उंच उडवलेला चेंडू ऑफच्या दिशेने आणि षटकार, पहिला षटकार प्रसाद बटावळे यांच्या बॅटमधनं. धावसंख्या होते सहा सात, धावसंख्या होते सात. छत्तीस रनाचं टार्गेट ठेवलेलं आहे जिंकण्यासाठी. तीन बॉल सात धावा, माफ करा चार बॉल सात धावा. पुन्हा माज तयार प्रसाद बटावळे यांना. त्यांचा चेंडू ऑफच्या ठिकाणी लेफ्ट साईडला वळवलेला आहे आणि तो सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये गेलेला आहे. आणि पहिला झटका सातांबा सातांबा विठू माऊली cricket संघाला मिळालेला आहे. एक एक गडी बाद झालेला आहे. प्रसाद बटावळे आघाडीचा फलंदाज आणि आता विनायक बटावळे फलंदाजीसाठी येत आहेत. पुन्हा नाच तयार विनायक बटावळे यांना फलंदाजीसाठी आलेत विनायक बटावळे. नॉन स्ट्रायकर एंडवर आहेत नितेश साळवी.
जान्हवी.
पाच चेंडू झाले आहेत. हा सहावा चेंडू षटकातला आणि विनायकने तो बॅटची कड घेऊन विकेट किपरच्या मागे गेले थर्डमॅनला. दरम्यान एकच धावावर समाधान मानावं लागेल. ओव्हर संपले, एक धावसंख्या झाले आठ. काहीशी समाधानकारक संख्या नाहीये ही पहिल्या ओव्हरमध्ये. सातांबाईंकडनं वाईट आणि कालकाई यांकडनं विनायक बटावळे. दूरवर असं क्षेत्ररक्षक सर्व बाउंड्री लाईन वर उभं आहेत, नजीक कोणच नाहीये. अंतिम फेरीचा सामना, प्रसाद आउट झालेला आहे. आता विनायक बटावळे आणि हा ऑफस्टंपच्या टाक बाहेर टाकला चेंडू, वाईड बॉलचा इशारा. वाईड बॉलने धावसंख्या होते नऊ, एक बाद नऊ नऊ धावा. वाईट त्यांचा पहिला चेंडू वाईट गेलेला आहे. पुढचा चेंडू त्यांचा ओव्हर the wicket मारा, पायाखाली टाकलेला, चकून गेलेला फलंदाजाला डॉट बॉल टाकलेला, एक एकही धाव मिळालेली नाही या या चेंडूवर.
पुन्हा वाईट तयार गोलंदाजीसाठी सतांबेकडनं विनायक बटावळे यांना. त्यांचा पुढील चेंडू पायाखाली टाकलेला, उंच उडवलेला विनायक बटावळे यांनी आणि हा षटकार जाणार, षटकार मिळालेला आहे. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायचा षटकार मारलाय. अंतिम फेरीचा सामना आहे आणि आपल्या धाव आपल्या संघासाठी सहा रनाचं योगदान दिले. धावसंख्या झाली आहे एक बाद पंधरा धावा. वाईद यांचा पुढील चेंडू विनायकांना आणि तो पण कॉमेंट्री बॅकच्या वरतून मारलेला षटकार. टाळ्या वाजवायच्या, I P L चा षटकार. लगातार षटकार मारलाय विनायक बटावळे यांनी ऑफच्या दिशेने, एक ऑन साइडला आणि एक ऑफ साइडला. कॉमेंट्री बॅकच्या वरनं षटकार मारलेला आहे. धावसंख्या झाली एकवीस. वाईद यांचा पुढील चेंडू विनायक बटावळे यांना. हा चेंडू लेगच्या साईडने त्यांनी तटवलेला आहे. मिसफील्ड झालेले आहे. एक धाव पूर्ण केले, दुसरी धाव पूर्ण केलेली आहे. दोन धावेने धावसंख्या होते तेवीस धावा. दुसरं षटक सुरू आहे. दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू, चार बॉल, माफ करा. पुन्हा फलंदाजला चकून गेलेला आहे चेंडू, निर्धाव चेंडू टाकलेला आहे वाहिदाने. विनायक बटावळ्यांच्या पट्ट्यामध्ये आलेला नाही चेंडू, नाही तर सिक्स नाही तर फोर लागला असता. पाहूया आता पुढील चेंडूवर काय करामत करतात विनायक बटावळे. वाईट पुन्हा एकदा तयार, ओव्हर the wicket मारा सत्तांबेंडकडनं. पुढील चेंडू पायाखाली टाकलेला आहे, तो उंच भिरकावलेला आहे. सिक्स. या ओव्हर मध्ये विनायक बटावळे तीन षटकार मारलेले आहेत आणि धावसंख्या नेलेली आहे एकोणतीस वर. चेंडू मध्ये सात धावा, सहा चेंडू मध्ये सात धावा. समोर फलंदाज आहेत नितेश.
नितेश साळवी यांना गोलंदाजी करतात अभि नावाजलेला अष्टपैलू खेळाडू. त्यांचा पुढील चेंडू पायामध्ये टाकलेला आहे आणि तो त्यानं सोडलाय कॅच. एक धाव पूर्ण केली आहे, दोन धावा केलेल्या आहेत, दोन रन. पुन्हा एकदा अभि यांचा एक एक धाव, एक धाव. मयूर बटावळे, कृपया आपण स्कोर बोर्ड लिहायचं सोडून अचानक निघून गेलात. मयूर बटावळे, कृपया स्कोर बोर्ड जवळ आलाय. पुन्हा एकदा हा चेंडू विनायक बटावळे यांनी मारलेला आहे आणि विजयी षटकार मारलेला विनायक बटावळे याने. अशा पद्धतीने सातांबा cricket संघ विठू माऊली यांनी फायनल जिंकलेले, अंतिम फायनल विजयी झालेले आहेत.
तर म्हणजे बघतोय आपण आमच्या गावचा ग्रुप आपला विठू माऊली cricket संघ सातांबा, अतिशय उत्साह, मनात आनंद अगदी दाटून आलेला आपण बघतोय अगदी समोर.
विजयी संघाचा हार्दिक अभिनंदन. माफ करा, नितेशने हा विजयी षटकार मारलेला आहे आणि यापुढील ताबा
अगदी आपल्याच मैदानात आपलाच विजय झालेला आहे.
मुंबई मंडळाचे सेक्रेटरी
खूप आनंद झालेला आहे सर्व प्लेयर्सला.
मंडळी या ठिकाणी ज्या आपल्या दहा प्रमाणे विठू माऊली संघाच्या सहकारी आपणा दोन्ही संघाला आपण या ठिकाणी हजर राहायचं आहे.
तर मंडळी बघितलं आपण फायनल आणि आता आहे बक्षीस वितरण. तर प्रथम पारितोषिक जातोय आपल्या सातांबा गावचा विठू माऊली cricket संघ. काय प्लेअर संदीप दा खुश? एकदम खुश. प्रसाद दा एक
अतिशय अटीतटीच्या या लढतीमध्ये सातांबा विठू माऊली संघाने बाजी मारलेला आहे आणि हा संघ विजयी झालेला आहे.
तर अकरा बारा वर्षानंतर जिथपासून आपण मैदान इथून टुर्नामेंट भरवतो तिथपासून आज पहिल्यांदा आपल्याच ग्राउंडवर आपलाच विजय झालेला आहे.
मंडळ आपलं आभारी आहे, आभारी आहे.
त्यामुळे सर्व प्लेयर्सचे खूप खूप मनापासून हार्दिक आभार आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा खूप खूप आनंद आहे आपल्या पाहायला भेटतोय. काय सागर दा?
हॅलो, आता झालेला सामना
खूप चांगला कमबॅक करा. पहिल्या दोन ओव्हरमध्ये खूप जास्त रन दिले होते, परंतु त्यांनी फक्त दोन विकेट घेतला, सहा धावा खर्च करून. तर त्यांना आपले बक्षीस स्वीकारायचे.
आपल्या मुंबई मंडळाचे माजी अध्यक्ष चंद्रकांत मोठे साहेब तेजस पटेल यांना पुस्तक प्रदान करतायत. मंडळ टाळ्या आपण या ठिकाणी त्याच्या टाळ्यांच्या गटात आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
धन्यवाद तेजस. त्यानंतर मंडळी, आज सकाळपासून जे आपण या स्पर्धेचं आयोजन केलं आहे आणि जी कमिटी आहे त्या सर्वांनी आपली जबाबदारी यशस्वीरित्या पार पडलेली आहे. गावातील सर्व ग्रामस्थ, पाहुणे मंडळी, क्रीडा रसिकांचं प्रेम जसं आम्हाला सकाळपासून लाभलं आहे आणि शेवटपर्यंत जे आपण या ठिकाणी जे उपस्थित दाखवले आहे, खरोखरच आपल्या सर्वांचा आम्ही या ठिकाणी आभार मानतो. आणि आज जवळजवळ ही क्रीडा समिती जेव्हा आम्ही स्थापन केली आणि त्याच्यानंतर आज बारा वर्ष झाली आणि बारा वर्षानंतर आमच्या एक मंडळाची एक अपेक्षा होती की एक ट्रॉफी आपल्या मुलाने एक बाजी मारावी आणि ते स्वप्न पूर्ण झालं आहे. खरोखरच आम्ही आपले आभारी आहोत. एक आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. मी दादांना या ठिकाणी विनंती करतो की आपण दोन शब्द
मानले त्याबद्दल अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. आणि आज या ग्राउंडची स्थापना होऊन जवळजवळ बारा वर्ष झालेली आहेत. सर्वप्रथम दोन हजार अकराला या ग्राउंडची स्थापना झाली आणि त्याचा क्रीडा समिती अध्यक्ष होण्याचा मान हा मला मिळाला. मी अतिशय भागवंत भाग्यवंत असं समजतो की आज मला माझ्या सर्व सहकार्याने अंतिम फेरी जिंकून माझं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. तरी सर्वांचे परत एकदा हार्दिक अभिनंदन आणि अपेक्षा करतो की आपण वर्षानुवर्षे अशीच प्रगती करत राहाल आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद.
मंडळी, खरोखर दादा थोडेसे भावूक झाले, कारण एक इच्छा होती आपली त्यात गेली दहा बारा वर्ष आपण जे एक भव्य दिवस मैदान बनवलं होतं आणि ते खरोखरच जे आपण स्वप्न बघत होते ते स्वप्न या ठिकाणी आज आपल्या गावातील आपल्या क्रीडाप्रेमी मुलांनी जे स्वप्न पूर्ण केलं आहे, खरोखरच आपले आभार मानावे तेवढे कमी आहेत. कारण या आठ आठी लढतीमध्ये काही षटकार, चौकार, त्यांचं काही विकेट आणि ती बाजू जे आपण उचलून धरून त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये विजेते झालात, आपलं खरोखर त्या ठिकाणी अभिनंदन.
मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री आनंद बटाळे यांना विनंती करतो की आपण उत्कृष्ट फलंदाज नितेश साळवी याला ट्रॉफी देऊन त्याचा सन्मान करावा. आनंद बटाळे, मुंबई मंडळाचे अध्यक्ष. जरा जोरदार टाळ्यांनी स्वागत करा.
बटावे याचा सन्मान करतील मुंबई मंडळाचे सल्लागार मधुकर बटावे, मधुकर मोहिते, सॉरी माफ करा. पुढचं पारितोषिक आहे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक विशाल बटावे याचा सन्मान करतील पोलीस पाटील संतोष पडाळ. उदयमुख आहे ना, उदय. याच्यानंतरचं पारितोषिक आहे उदय उदयोन्मुख क्रिकेटपटू इमर्जिंग प्लेअर वाहिद सादुल्ला. त्याचा सत्कार करतील मंडळाचे माजी सचिव विजय साळवे. विजय साळवे उदयोन्मुख क्रिकेटपटू वाहिद सादुल्ला, आपल्या हार्दिक हार्दिक अभिनंदन. वाट पाहत आहात, जरा जोरदार टाळ्या वाजवा. ताडील संघाचा उपविजेता कर्णधार आणि कृपया स्टेज जवळ यायचा. उपविजेता कर्णधार ताडील संघ, आपण आपलं दोन मिनिटं मनोगत व्यक्त करायचं आहे.
तुम्ही आलात आणि हा आमच्या स्पर्धेचं आयोजन कसं होतं, मैदान कसं वाटलं?
माझा आता पहिला वडीस होता. माझ्या टीमने मला खूप सपोर्ट केला. माझ्या पहिल्या वर्षाचा पहिला मॅच होता या. मी चांगला खेळलो. माझ्या टीमचा सपोर्ट आहे आणि माझ्या वडिलांचा सपोर्ट आहे. आणि या टीम मॅनेजमेंटचे मी खूप खूप धन्यवाद देतोय की या ग्राउंडला मी खेळलो, चांगलं खेळलो, खूप सर्व टीम चांगल्या खेळली. त्याबद्दल मी सर्व या मॅनेजमेंटचा मी उपकार हार्दिक स्वागत करतोय.
मी मुंबई मंडळ अध्यक्ष श्री आनंद बटाळे यांना विनंती करतो की त्यांनी द्वितीय पारितोषिक त्याच्या कर्णधाराला प्रदान करावा. आनंद बटाळे तो कर्णधार.
ताडे संघाच्या सर्व खेळाडूंनी या ठिकाणी आपल्या द्वितीय पारितोषिक घेण्यासाठी पुढे यायचं आहे. उपविजेता संघ ताडे द्वितीय चषक स्वीकारतायत. मंडळांच्या टाळ्या वाजवून आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
यानंतर अंतिम विजेता सातांबा विठुमाऊली संघ या ठिकाणी त्यांनी बाजी मारलेली आहे. मी आपल्या मंडळाचे कार्याध्यक्ष महेंद्र पडाळ आणि क्रीडा समिती माजी अध्यक्ष यांना विनंती करतो की आपण प्रत्यक्ष चषक सातांबा संघाचे कर्णधार आणि सर्व खेळाडूंनी पुढे येऊन आपण प्रथम चषक या ठिकाणी स्वीकारायचा आहे. तत्पूर्वी निखिल पांगट यांना काही या ठिकाणी दोन शब्द बोलायचे आहेत. निखिल पांगट त्यांच्या वतीने या ठिकाणी या स्पर्धेसाठी आपल्याला जेवढे बॉल लागले ते त्यांनी जाहीर केलेले आहेत.
कार्यकारी मंडळाला विनंती करतो की आपण माझ्याबरोबर ट्रॉफी प्रदान करण्यासाठी यायचं आहे.
संघ हा कर्णधार त्याचप्रमाणे सर्व सहकारी यांना प्रथम चषक देण्यात येत आहे. मंडळाचे सर्व पदाधिकारी आपण पुढे यायचं आहे आणि त्याला या ठिकाणी चषक प्रदान करायचं आहे.
हो प्रसाद दा, प्रसाद दा इकडे हो, ए इकडे हो.
मंडळी टाळ्या वाजवून आपण टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी आपल्या संघाचं स्वागत करायचं आहे.
ए दादा, नितीन दा इकडे वाजवता ना.
अरे जिंकून जिंकून जिंकणार कोण?
ए दादा,
जिंकून जिंकून जिंकणार
सातांबा संघाचा.
अरे वर झाडात कुठं दिसतोय.
मंडळी, या स्पर्धेसाठी सर्व गावातील सर्व ग्रामस्थांनी, सदस्यांनी, त्याचप्रमाणे क्रीडा समिती आयोजन कमिटी आहे यांनी या ठिकाणी थांबायचं आहे आणि आपण या स्पर्धेसाठी जे काही सामान वगैरे आणलं ते मुलांनी सर्व इकडे यायचं आहे.
तर आपले खेळाडू प्रसाद दा, ए प्रसाद दा.
आज या सामन्यामध्ये क्रीडा समिती आयोजक यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी स्पर्धेसाठी जे सामान आणलेलं आहे ते व्यवस्थित आपल्याला जागेवरती पोहोचवायचं आहे. तेजस बटावले, तेजस बटावले.
तर मंडळी बघितलं आपण आपल्या सातांबा गावच्या मैदानात भव्य ओरम आर्म cricket सामन्यांचं आयोजन केलेलं होतं अगदी सालाबादप्रमाणे. तर याही वर्षी त्याचं आयोजन केलेलं होतं आणि आपण सर्वांनी बघितले फायनल मॅच. तर ताडील विरुद्ध सातांबा विठू माऊली cricket संघ होता. तर आज आम्ही हा ग्राउंड बनवून जवळजवळ बारा वर्ष झालेले आहेत, अकरा बारा वर्ष झाली, परंतु आजपर्यंत एकसुद्धा मॅच आम्ही फायनल विन झालो नव्हतो. तर मंडळी आज इतका खूप म्हणजे आनंदाचा क्षण आहे की खरंच अगदी सर्व प्लेयर्ससुद्धा खूप एवढे आनंदी आहेत ना की मनातून जो आनंद होतोय ना तो गगनात मा न मावणार आहे. कारण आज जे स्वप्न होतं सर्व प्लेयर्सचं, अगदी गाववाल्यांचं, आमचं सर्वांचं जे स्वप्न होतं ते आज पूर्णत्वास गेलेलं आहे, पूर्ण झालेलं आहे अगदी देवाच्या आशीर्वादाने. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? cricket चा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर हा प्रथमच आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्ससुद्धा करा. अगदी तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर मंडळी, त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करा आणि तुमच्या या गरीब भावाला सपोर्ट करा. तर मंडळी चला अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत राहणार आहोत आपल्या Vinodi Vinod व्लॉग या यूट्यूब चॅनलवर. तर पुन्हा लवकरच भेटूया पुढील व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.